निकालानंतर चिअर्स, हायकोर्टाकडून बारमालकांना दिलासा, 4 जून रोजी दारू विक्रीला परवानगी. मुंबई लोकसभा निवडणुकांच्या निकालाची सर्वांनाच उत्सुकता लागलेली असून 4 जून रोजी जल्लोष करण्यासाठी सगळे कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. मात्र कोणाला खुशी तर कोणाला नाराजीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे कभी खुशी कहीं गम असं वातावरण 4 जून रोजी देशभरात पाहायला मिळणार आहे. आणि त्याच अनुषंगाने मुंबईत 4 जून रोजी दारू विक्री बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले होते. मात्र या निर्णयाविरोधात दाखल याचिकेवर आज न्यायालयात निर्णय झाला. त्यामुळे हायकोर्टातून तळीरामांसाठी गुड न्यूजच आली असल्याचं म्हणता येईल. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने सर्वच मतदारसंघात मतदानाच्या दिवशी दारूबंदीचे आदेश दिले होते. त्यामुळे मतदान होईपर्यंत मतदारसंघातील दारूची दुकाने, बार बंद ठेवण्यात आले. शेवटच्या टप्प्यात मुंबईतील 6 लोकसभा मतदारसंघात मतदान झालं. त्यामुळे येथील वाईन शॉप, दारू दुकाने, पब या दिवशी बंद ठेवण्यात आले आहे. ते आता 4 जून रोजी मतमोजणी होत असून त्या दिवशी दारू दुकाने, वाईन शॉप आणि पब बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांच्याकडून देण्यात आले आहेत. या प्रकरणी दुकान मालकांनी न्यायालयात धाव घेतली होती. या याचिकेवर न्यायालयाने दुकानदारांच्या बाजूने निर्णय दिला होता. लोकसभा निवडणूक निकाल जाहीर होताच मुंबईतील दारू विक्री खुली करण्यास मुंबईत उच्च न्यायालयाने परवानगी दिली आहे. आहार संघटनेच्या याचिकेवर हायकोर्टाचे आज निर्णय देताना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. या अगोदर मतमोजणीच्या दिवशी पूर्ण दिवस ड्राय डे जाहीर करण्यात आला होता. मात्र या याचिकेच्या माध्यमातून बार मालक आणि दारू विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाला विरोध केला आहे आणि त्याच अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयाने 22 मे रोजी ही याचिका दाखल करून घेतली. त्यावर आज न्यायालयात अंतिम सुनावणी झाली असून 4 जूनच्या निकालाच्या दिवशी निकाल जाहीर झाल्यानंतर दारू विक्रीला परवानगी देण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.